नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाले सहासष्ट क्विंटल किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ तीन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाले सदोतीस क्विंटल किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवडा अवकाले नऊ क्विंटल किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती खेडचाकण आवकाले दोनशे पंधरा क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर आवकाली सत्तावीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये.